काल सामान भरायला म्हणून डीमार्टला जावं लागलं. खूप छान छान व्हेरायटी होत्या आणि ऑफरसुद्धा चालू होते. मी सगळीकडे फेरफटका मारला. जिथे जिथे डिस्काउंट दिसलं प्रत्येक काउंटरवर मी गेले आणि सगळं सामान चेक केलं, जे पाहिजे ते घेतलं. जाताना विचार केला मोजकंच सामान घेणार चारशे ते पाचशेपर्यंत, पण मोजकं घेता घेता इतकं सारं घेतलं गेलं तर विचारूच नका. तुमच्यासोबत कधी झालं आहे का असं की थोडंसं सामान घ्यायला म्हणून जाणार आणि भरपूर सामान घेऊन येणार? कारण ऑफर दिसतात आपल्याला ना, एकावर एक फ्री, तर आपण घेतच जातो. तर जिथे ऑफर असते तिथेच जायला पाहिजे ना आपण. डीमार्ट म्हणलं की काही वस्तू स्वस्तही भेटतात ऑफरमध्ये आणि काही रिटेल भावातमध्ये भेटतात, पण छान शॉपिंग होते. खूप काही घेऊशी वाटतं, पण बजेटकडे बघतो आपण. व्हिडिओ काढत असताना खूप जणं बघायचे, जरा वाटायचं काहीतरी की बघतायत आपल्याकडे लोकं, पण काही हरकत नाही, इग्नोर केलं मी. आणि फायनली दूध वगैरे घेतलं, बाकीचं सामानही घेतलं आणि काउंटरकडे निघालो. तर काउंटरवर खूप गर्दी होती, सगळीकडे गर्दीच गर्दी, खूप लाईनी होत्या. केलं कसं तरी बिल करून आणि आलो बाहेर.